Vaishnavi Hagwane हत्या प्रकरण आणि राज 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 ठाकरे. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वैष्णवी हगवणेचं ज्या पद्धतीनं छळ झाला, किती भयानक छळ होता. 9 महिन्यांचं मूलसुद्धा वैष्णवी हगवणेंसारख्या आईला त्या ठिकाणी सोडून त्याला आईला सोडावं लागलं. मित्रांनो, वैष्णवी हगवणेंचे सासू सासरे, नवरा, ननंद अतिशय नालायक वृत्तीची अशी ही माणसं वैष्णवीला सासर वासाला त्या ठिकाणी लाभली. वैष्णवीनं लव्ह मॅरेज केलं खरं, परंतु फक्त आणि फक्त पैशासाठी आणि सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी हापापलेली ही नालायक वृत्तीची माणसं वैष्णवीच्या आयुष्यामध्ये आली आणि खऱ्या अर्थानं वैष्णवीच्या जीवनाचा पश्चाताप तिथूनच सुरू झाला. परंतु वैष्णवीनं सगळं सहन केलं आणि सहन करता करता आपलं आयुष्यच त्या ठिकाणी संपून जाईल याची कल्पना वैष्णवीला कधी आली नसावी असंच मला वाटतं. वैष्णवीनं सांगितलं, मला हा मुलगा आवडतो, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. आणि वडिलांची, आईंची, आई वडिलांच्या घरच्यांची कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी होकार नसताना सुद्धा मुलीच्या प्रेमाखातर हगवणे कुटुंबातील मुलाशी लग्न लावून दिलं. परंतु हे कुटुंब इतकं स्वार्थी आणि पैशासाठी बरबटलेलं आणि स्वतःची अब्रू चव्हाट्यावर मांडलेलं अशा पद्धतीचं नालायक कुटुंब भेटेल अशी जाणीव कोणालाच नव्हती. लग्नामध्ये फॉर्च्युनरची मागणी असोत किंवा 51 तोळ सोनं असोत किंवा चांदीच्या त्या ठिकाणी पितळे असोत, प्रत्येक गोष्टीमध्ये हगवणे कुटुंबानं वैष्णवींच्या आईवडिलांकडं छळ करण्यात आला. आणि हा छळ इतका होता की वैष्णवीच्या आईवडिलांनी दिलेली फॉर्च्युनर वैष्णवीला कधीच वापरता आला नाही. किंबहुना वैष्णवी ज्या ज्या वेळेस आईवडिलांकडे जात असे त्या त्यावेळेस तिला रिक्षानं किंवा ओला उबेरच्या गाडीनं जायची वेळ येत होती. किती वाईट प्रसंग आईवडिलांना त्या ठिकाणी होत असेल. आईवडिलांनी अक्षरशः वैष्णवीचा नवरा, आई वडील यांच्या अक्षरशः पाया पडले आणि विनवणी केली की माझ्या मुलीचा संसार त्या ठिकाणी नीट चालू द्या. अशा पद्धतीनं असताना सुद्धा वैष्णवीला छळ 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 करण्यात आलं. वैष्णवीला अमानुष मारहाण करण्यात आली आणि शेवटी तिच्या आयुष्याचा अंत, करुणा अंत झाला. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा आणि राज ठाकरेंचा संबंध काय? तर हो मित्रांनो, राज साहेबांचा संबंध आहे. महाराष्ट्राला लाभलेलं 52 कशी सोनं म्हणजे राज ठाकरे. महाराष्ट्रातल्या आया बहिणींचा सन्मान करणारं नेतृत्व म्हणजे राज ठाकरे. आज वैष्णवी हगवणेंचा त्या ठिकाणी असा अंत झाल्यानंतर देखील हगवणे कुटुंबातील दोन नालायक वृत्तीची माणसं आजपर्यंत सापडली नाहीत. 7 दिवस राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा कुठे होता हे पोलिसांना माहीत नव्हतं का? राजकारण्यांचा दबाव त्या ठिकाणी पोलीस.